तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. अशोक चुत्या निवड चोर झाला तर तो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे, यांचे पण झाडं करणार आहे. आम्ही काय कोणा बापाला बांधले का रुपया कोणाचा खातो?
अधिकाऱ्यांसह थेट मंत्र्यांबद्दल हे असे अपशब्द वापरणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे sharad sonwane, जुन्नर विधानसभेचे आमदार. आदिवासी समाजाच्या प्रश्नांवरून मूर्ख मंत्री आणि चोर अधिकारी म्हणत आमदार शरद सोनवणेंनी शिव्यांची लाखोली वाहिली. आदिवासी समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी जुन्नरमध्ये शुक्रवारी बैठक घेण्यात आली. त्याच बैठकीत मंत्री आणि अधिकाऱ्यांवर संताप व्यक्त करताना आमदार शरद सोनवणेंनी ही भाषा वापरली.
मंत्री सोने पुढे पुढे करून तुझ्या मंत्र्याचं कान कान उपटतो मी आता गेल्यानंतर आल्यानंतर. तो पण मूर्खा मंत्री भेटला हो खात्याला. अशोक चोर झाला तर तो आता मी आता मुख्यमंत्री सर्व उभा करणार आहे, यांचे पण झाडं करणार आहे. आम्ही काय कोणा बापाला बांधले का रुपया कोणाचा खातो?
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं
तुम्ही बाराच्या भावात जाणार sharad sonwane निर्णय घेतला, त्यांना माहिती आहे मी किती अधिकारी भिकेत लावले.
आपण त्याला
नाही तर नको गैरसमज काढ तेवढा तुम्ही पण चाटळपणा केला मोठ्या डोळ्याचं काम बंद करून टाका लोकांचं.
रस्त्याचं अतिक्रमण आपले मिशन.
क्षमता महत्वाची आहे, अधिकारी महत्वाचा नाही. अधिकारी राहील न राहील
रस्त्याचं अतिक्रमण काढायचं काम चा- चालू.
मला जरा.
वादानंतर शरद सोनवणेंनी माझा संताप मंत्र्यांवर नव्हे तर अधिकाऱ्यांवर होता म्हणत स्पष्टीकरण दिलंय. जुन्नरमधून अपक्ष निवडून आलेल्या शरद सोनवणेंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय. सत्तेत असताना प्रश्न सोडवण्याचे अनेक पर्याय उपलब्ध असताना सोनवणेंना हाच पर्याय का निवडावा वाटला हे त्यांनाच माहिती. जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या तळमळीपोटी आमदार सोनवणेंचा संयम सुटला असेल, पण ज्या जुन्नर विधानसभा मतदारसंघातील शिवनेरीवर शिवरायांचा जन्म झाला त्या भागाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या तोंडी अशी भाषा शोभणारी नाही. जुन्नरहून स्मिता शिंदेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.